नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जास्त मोठा नाही बनवत, छोटाच व्हिडिओ बनवते. आणि मी आत्ता आठ दिवसापूर्वी गावी मुंबईला गेले होते, गावालाच होते पंधरा दिवस. आत्ता गेले होते, चारच दिवस झालं मी मुंबईला गेले होते आणि तुरंत मी लगेच माघारी आले. ह्याचं कारण सांगते मी तुम्हाला, त्याच्यासाठी आज हा व्हिडिओ बनवते. आता मी सध्या गावी आहे आणि गावाला मी मुंबईला चार दिवस राहिले की लगेच माघारी का आले, तर मला तसं अर्जंटली यावं लागलं. तर येण्याचं कारण हे बघा, तुम्हाला दिसतंय हे हा दारातला लिंब होता आणि हे सगळं घर आहे इथं माझं. हे हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा, सीना नदी आहे आमच्या बाजूला मोठी आणि सीना नदीला पूर आला, खूप पाणी आलं. खूप पाणी आलं आणि त्या पाण्यामध्ये सगळं वावर वाहून गेलं, घर गे घराला तर एवढे काही नुकसान नाही झाले घराचे म्हणा, पण पूर्ण नुकसान झाले. हे बघा, घराच्या आजूबाजूने पाणी होतं, घरात पाणी होतं, घरामध्ये एवढी नुकसान झाली, कपडे भिजले, म्हणजे सगळं काय जे काय घरामध्ये होतं ते पूर्ण नुकसान झाले. कारण की पाऊस झाल्याच्या नंतर मला तीन दिवसाच्या नंतर मी इथं आले, तोपर्यंत सगळं घरामध्ये माल मटेरियल होता सडल्या गेला सगळं. आणि त्याच्यासाठी मला इथं लगेच दोन तीन दिवसात यावं लागलं. हे बघा किती नुकसान झालेले आणि अजून नुकसान झालेली मी तुम्हाला आत्ता नाही दाखवू शकत. तिकडं बंधाऱ्यावर तिकडं पुलावर जाईन, पूल तुटून गेला वावरातला आणि मग ते तुटून गेल्याच्या नंतर वावराच्या तो रस्ता आहे ना, मेन रस्ताच वावरातून झालेला आहे. मग ते रस्ते फुटले ना, पूर्ण ह्या वावरात त्या वावरात पूर्ण मटेरियल येऊन पडला. तर एवढी नुकसान झाली. वावर पण अर्धा एकर वावर कट होऊन गेलं, पण ते आता मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की तिकडं खाली त्या साईडला जायला खूप पब्लिक उभं आहे तिथं. तर हे बघा, हे वावरच आहे हे हे सगळं पूर्ण तुटून वावरामध्ये आलं आहे. हे बघा, एवढी नुकसान झालेली आहे. आता हे नुकसानचं काय, शासन आपल्याला एवढी थोडी भरपाई देतात, अहो नाही देत. त्यांच्या नियमा नियमानुसार भेटेल तेवढीच भरपाई देणार शासन. हे बघा, हे सगळे वावरं कट होऊन वाहून गेले सगळे. त्याच्यामुळं मला लगेच तुरंत इकडं यावं लागलं. किती नुकसान झाली आणि हे टाकून मी कशी राहू शकत होते तिथं ना. पण जास्त दिवस नाही ना, आता पंधरा दिवस झालं होतं मी गेले नाही, चारच दिवस झालं होतं मी गेले नाही, त्याच्या आधी पंधरा दिवस होते. इतक्या वर्ष तर आम्ही शेती करायचा विषय डोक्यात घेतला नव्हता, पण मालकाच्या मनात आलं आमच्या की नाही आपल्याला गावाला जाऊन शेती करायची, आता पोरं मोठाले झालेत, तिकडं काय इकडं काय राहू आपण. आणि पहिलंच वर्ष होतं माझं इथं येऊन राहण्याचं, पण तरी पण काही हरकत नाही, उमेद हारायचं नाही, होत असतं. हां, निसर्ग येतो, निसर्गाच्या पुढं कोणाला जाता येत नाही.
हे बघा, दिसतंय तुम्हाला लांबपर्यंत. तुरी होत्या इथं, एवढ्या छान तुरी आल्या होत्या, किती म्हणजे कष्ट केलं तर त्याच्यासाठी पण पण ते जाऊ दे, झालं ते झालं, त्याला नाही काय करू शकत. पण ते बघा, हे सगळं रानामध्ये रस्ता फुटून हा मटेरियल येऊन बसला आहे रानामध्ये सगळा. हे बघा, हे रस्ता, हे वावरात तुरीमध्ये एवढी नुकसान झाली. हे वट्टा फुटला गेला, वट्टा होता दारात टाकलेला तो वट्टा गेला. आता तिकडच्या साईडचं की अजून काय काय नुकसान झाले तिकडं मला जायला, तुम्हाला माहिती मी जास्त पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवत नाही, पण तिकडं खूप पब्लिक आहे, त्याच्यामुळं मला तिकडं जाता येईना. पण ते पण तुम्हाला आता तीन दिवस इथं आहे मी, तर काय नुकसान झाले काय नाही नुकसान झाले हे पूर्ण दाखवणार मी तुम्हाला. आणि तुम्ही म्हणताना तुमचे ब्लॉग येत नाही तर तुमचे व्हिडिओ येत नाहीत, तर आजपासून मी व्हिडिओ बनवणार आहे. बा जे सी बी येऊन थांबलेला आहे. आता ते पंचनामा नाही झालेला अजून, ते पंचनामा झाला ना की मग जरा टेन्शन कमी होईल जरा. आता हे सगळं मटेरियल उचलायचं आहे, हे काम करून घ्यायचं आहे, माहीत नाही दोन दिवस लागतात मला वापस जायला का तीन दिवस लागतात. हे पूर्ण ह्या साईडने, ही वरची साईड आहे, इकडं पूर्ण पाणी भरलेलं होतं आणि ते मध्ये खालच्या साईडला घर आहे माझं. मग आरामशीर घरात पाणी शिरणारच ना. हां, एवढं टेन्शन झालं मला, तुम्हाला काय सांगू, एवढं टेन्शन झालं. पण चला आता विलाज नाही त्याला. हां, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला मी, पण शेवटपर्यंत बघा तुम्ही, जास्त मोठा नाही बनवत. हे बघा, आता हेच नुकसान नाही झालेलं आहे ना, हे लास्ट नदीपर्यंत आहे, हे त्या साईडला नदी आहे, नदीपर्यंत हे तुटत गेलं आहे हा रस्ता. हां, नदीपर्यंत तुटत गेला आहे. मग मला मुंबईला गेलं ते मला दम निघाना तिकडं, नाही म्हणलं मला जाणं खूप गरजेचं आहे म्हणलं, आणि मी गेलेच पाहिजे. दाजीला म्हणलं नाही चला म्हणलं आपल्याला जा गेलंच पाहिजे म्हणलं. बघू आता काय होतं आहे काय नाही ते. रिटर्न जायला मला किती दिवस लागते आणि इथं येणं इथं थांबणं चार दिवस खूप गरजेचं होतं. आता हे गेलेत <clears throat> ऑफिसमध्ये गेलेत कुठंतरी काही काम आहे म्हणले, मी जाऊन येतो म्हणून इथं एकटीच उभी होते. म्हणलं चला आता बसल्या बसल्या चल माझ्या फ्रेंडला दाखवते तरी की मी का आले इथं, कशासाठी आले, कशी नुकसान झाली ते तरी दाखवते म्हणलं. हा लिंब एवढा सुंदर लिंब होता दारामध्ये, आता हा कधी पडन ना हेच माहीत नाही. आणि त्या लिंबाखाली थांबले मी इथं. पूर्ण खालच्या साईडने मुळे ढिल्या झालेल्या आहेत ह्याच्या, छान वाटत होतं, सावली होती दारामध्ये तर. हां, मस्त वाटायचं की बसाय उठायला जागा होती. हां, आता हा लिंब पण काढून टाकायचा, लिंबाचं झाड आहे मोठं, हे पण काढून टाकायला लागेल आता. एवढं टेन्शन झालं मला हे सगळं बघून. जाताना मी सगळं व्यवस्थित करून गेलते आणि आल्याच्या नंतर वेगळंच बघितलं ना, घर असं झालं होतं ना, तर घरामध्ये घमेल्याने चिखलन गाळ उचलला घरामधला. हां, आत्तापर्यंत ते नीट करायला गेलं सगळं. आता थोडंसं काम आवरलं, म्हणलं चला आता तुम्हाला सांगते का आले मी इकडं ते.
किती मनाला लागते ही गोष्ट. खूप वाईट वाटतं हे बघून ना, सगळं खूप वाईट वाटतंय, दुःख दुःख होतं आहे खूप. किती चांगल्या तुरी होत्या बघा ह्या. ते ऊन जास्त पडलं आहे ना, तर ते काही व्यवस्थित दिसाना. तीन चारच्या टायमाला व्यवस्थित ऊन कमी झालं ना, व्यवस्थित व्हिडिओ बनवता येईल. आणि मी आता तुम्हाला सगळी काय काय नुकसान झालेली ना सगळी दाखवणार आहे, किती नुकसान झाले ते. हे बघा, काय करणार, विलाज नाही ना, जे होईन ते होईन. आता बघू, आता पंचनामा झालेला आहे, काय होतं आहे काय नाही. अधिकारी आलेले आहेत इथं, दाजी गेलेत ऑफिसला, कुठं घेऊन येते ना, तर बघू जे होईन ते होईन. पण खूप दिवसातून मी विचार केला होता व्हिडिओ म्हणजे शेती करायचा, पण अजून पण काय असं काय नाही, उमेद हरायची नाही, चालत राहायचं पुढं, बरोबर आहे ना.